नमस्कार, आपलं K5 news चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक 2026 ह्याची रणधुमाळी चालू झालेली आहे आणि सर्वच पक्षाचे प्रचार सध्याला चालू झालेले आहेत आणि राष्ट्रवादी पक्षाचे ॲडव्होकेट अखिल देशमुख हे दादाला जाऊन फक्त 7 दिवस झालेले आहेत आणि दादाला श्रद्धांजली वाहण्यासाठी बारामती, थेट बारामतीला जाऊन त्यांना श्रद्धांजली दिलेली आहेत. तर त्यांचे प्रतिक्रिया काय आपण थोडक्यात जाणून घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार. आता हे तर अत्यंत म्हणजे आमच्यावर पहाड तुटलेला आहे आणि अत्यंत खूप मोठी दुर्घटना आहे. ज्यावेळेस आम्हाला बातमी कळाली की असं असं दादाचं म्हणजे असं अपघाती निधन झालेलं आहे, आम्हाला विश्वास बसलेला नाही. आणि ज्यावेळेस आम्हाला कळालं त्यावेळेस आम्हाला 2 तास काही समजलं नाही. एक तास दीड तास रडण्यामध्ये गेलं आमचं. जसं आम्हाला दुर्घटना समजलं, डायरेक्ट आम्ही इथून बारामतीला निघालो. ॲक्च्युली आम्हाला जायचं लातूरला, लातूरून बारामतीला जायचं होतं, पण डायरेक्ट आम्ही बारामतीला इथून पूर्ण आमची टीम, जे काही उमेदवार वगैरे आहेत, आम्ही सगळेजण बारामतीला जाऊन तिथं श्रद्धांजली केली आणि तिथं थांबून दुसऱ्या वेळेस अंत्यविधी करून मी परत आलो. पण मी ज्यावेळेस इथं निलंग्याला नगर परिषदचा मी उमेदवार बनलो, त्यावेळेस आम्ही प्रचार करायचं की दादाला म्हणजे जनतेपर्यंत जायचा मुद्दे घेऊन की नगर परिषद समजा निवडून द्या, निलंग्याचं बारामती करून दाखवू. हा आम्ही पूर्ण अजेंडा घेऊन निलंग्यामध्ये फिरलेला आहे आणि आम्हाला बारामती पूर्ण आमचे लोक टीमला बघायला जायचं होतं, पण असं बघायला जायचं होतं आम्हाला कधी आम्ही स्वप्नामध्ये पण पाहिलं नव्हतं. तर सर्वप्रथम आम्ही दादाला श्रद्धांजली अर्पण करतो आणि आमचा हा जे आमचा जे जल्लोष होता, जे आमची इम्युनिटी पॉवर होतं, ते आमच्यामध्ये कुठं राहिलेली नाही. फक्त एक करायचं म्हणून आम्ही म्हणजे प्रचार करायला आलो. आणि एक आमचा जे प्रचार आहे, फक्त आम्ही एक साध्या पद्धतीनं, कुठलं म्हणजे गाजता वाजता किंवा रॅली किंवा सभा असं काहीच नाही. फक्त की आमचे जे उमेदवार आहेत जिल्हा परिषद दापकाचे अबरार दिलीप देशमुख आहेत, आमचे दापकाचे आमचे मसूद चांदपाशा पटेल आहेत, हे दोघं आम्ही पूर्ण आमची टीम डोर टू डोर फक्त जाऊन भेटीगाठी घेणं आमचं असं चालू आहे. म्हणजे ॲक्च्युली आमच्यामध्ये तर जे आमच्यामध्ये स्फूर्त होतं, जे आम्ही ज्यावेळेस फॉर्म भरल्यानंतर जे आमच्याकडे जे क्षमता होती दादा असताना, ते आमच्यामध्ये राहिलेली नाही. फक्त आज आम्ही लोकाला साध्या पद्धतीने की आम्हाला फक्त मतदान करा एवढं आम्ही त्याच्यामध्ये आज आम्ही फॉर्म भरलेला आहे, हा ह्याच्यामध्ये राहिलेला आहे. म्हणून कुठल्याही गाजावाजा न करता आम्ही फक्त साध्या पद्धतीने आमचा प्रचार आज चालू आहे.
तर हे होते ॲडव्होकेट अखिल देशमुख. हे म्हणत आहेत की आमचं जे क्षमता आहे, आमची जी ऊर्जा आहे, ते दादाच्या गेल्यानंतर ते आमची संपलेली आहे आणि आम्ही केवळ फक्त साध्या पद्धतीने मत मागत आहोत. तर आपल्यासोबत अजून जिल्हा परिषद गटाचे दापका येथील उमेदवार अब्रार जलील देशमुख यांच्याकडून जनतेनं त्यांच्याकडे कसा प्रतिसाद त्यांना भेटत आहे ते जाणून घेऊ थोडक्यात. नमस्कार.
नमस्कार.
आपल्याला कसं प्रतिसाद भेटत आहे?
आज आम्ही दापका गावामध्ये आलो होता. इथं जवळपास आम्ही 80 ते 90 घरं इथं फिरलो. आम्ही 90 घरापैकी 70 घरं फक्त दादाचं नाव घेतल्या घेतल्या डोळ्यातून पाणी आणून अश्रू त्यांना अनावरण होणार आणि त्यांनी म्हणजे भाऊ दादाला आम्ही श्रद्धांजली देतो ह्या शब्दाने त्यांनी आम्हाला मतदान देतो असं गवाही दिले आणि आम्हाला पूर्ण विश्वास आहे की जिल्हा परिषद निवडणूक हे निकाल हे 100% आपल्या बाजून लागेल हे मी खात्री देतो.
तर आपण म्हणत आहेत की दादांना श्रद्धांजली देऊन आपल्याला मतदान करणार अशी भावना नागरिक व्यक्त करत आहेत, परंतु जनतेचे जे समस्या आहेत ते आपण कशा पद्धतीने सोडण्याचं काम कराल?
जनतेच्या समस्या जिल्हा परिषद माध्यमातून रस्ते असतील, नाले असतील, सिमेंट बंधारे असतील, विद्युतीकरण असतील, घरकुल असतील, लोकांची पगारी असतील, शिलाई मशीन असेल, कलबाकुटी असेल, जे जे कामं आपल्याला करता येईल जिल्हा परिषद माध्यमातून ती ती कामं आपण करण्याचा 100% प्रयत्न करणार आहोत आणि करत आहोत.
आमच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही जिल्हा परिषद दापका या गटाच्या जनतेला काय आव्हान करणार?
जिल्हा परिषद गट दापका गटातून जनतेला एकच आवाहन करतो की आम्हाला भरपूर मत द्या आणि तुमचा विकास आम्ही एक, कारण तर सरकारच आपली आहे, महायुती असल्यामुळे सरकार आपले असल्यामुळे कामाला कुण्या गोष्टीला आम्ही कमी पडणार नाही आणि 100% काम पूर्ण आश्वासन देऊन जे आश्वासन दिलं ती कामं 100% आम्ही 5 वर्षामध्ये करण्याचे प्रयत्न पूर्ण करणार आम्ही.
तर हे होते जिल्हा परिषद गटाचे दापका येथील उमेदवार अब्रार जलील मियाँ देशमुख. हे असं सांगत आहेत की जर जनतेनं आम्हाला निवडून दिलं तर आम्ही 5 वर्ष निधी कुठलाही कमी पडू देणार नाही असं ते सांगत आहेत. मी शाजेब कादरी, जिल्हा प्रतिनिधी, निलंगा.